नमस्कार मित्रांनो, Knowledge Safar या माझ्या YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत संत तुकारामांचे वैकुंठगमन. अखंड 20 वर्ष कीर्तन भजनाद्वारे धर्मप्रसाराचे कार्य केल्यानंतर आपले अवतार कार्य आता संपत आले आहे याची जाणीव तुकारामांना होऊ लागली. जरा कर्णमुली सांगू आली गोष्टी, मृत्यूची भेटी जवळी आली. आपली आता मृत्यूची भेट लवकरच होणार हे त्यांच्या लक्षात आले. मात्र तुकारामांना मृत्यूचे भय वाटत नव्हते. तुकारामांना यापूर्वीच आत्मसाक्षात्कार झाला होता. ते हळूहळू आत्मसाक्षात्काराच्या चढत्या वाढत्या पायऱ्यांवर जाऊन पोहोचत होते. ते अखंड विठ्ठल स्वरूप झाले होते. त्यांचे सर्व जीवनच मुळी नारायण स्वरूप झाले होते. कीर्तनात नामस्मरणात दंग झाले असता ते आपोआपच ब्रह्मरूप होत असत. ब्रह्मरूप काया होतसे कीर्तनी हा त्यांचा स्वानुभव होता. आता या संसारातून, जनसमुदायातून, स्वकीयातून अनंताकडे जावे असे त्यांना वाटू लागले. शोधितांची नये म्हणोनी ओळगतो पाय, आता दिसो नये जना ऐसे करा नारायणा. परतोनी मन गेले ठाईच मुरोन, विसरला तुका बोलो चालो झाला मुका. हे देवा, तुझा बाहेर शोध करून तू सापडत नाहीस, म्हणून तुझ्या चरणांना मी शरण आलो आहे. नारायणा, आता मात्र मी लोकांना दिसू नये असे मला करा. अर्थात तुम्ही मला आपल्या परमधामाला न्या, म्हणजे मग मी कोणालाही दिसणार नाही. माझे मन संसारातून परतले आहे व तुमच्या स्वरूपाच्या ठिकाणी मुरून गेले आहे. तुका आता बोलण्या चालण्याला विसरला आहे व बोलणे चालणे विसरून मुका झाला आहे. आता परमात्म स्वरूपात विलीन होण्याची वेळ जवळ येऊ लागली आहे हे त्यांना अंतःप्रेरणेने जाणवू लागले. म्हणून ते म्हणतात, तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार देवा सांगा नमस्कार. भाकावी करुणा विनवा वैकुंठीचा राणा, तुका म्हणे मज आठवा मूळ लवकरी पाठवा. सनकादिक संत हो, तुम्ही स्वतःला कृपावंत म्हणविताना, तर मग एवढा उपकार करा की देवाला माझा नमस्कार सांगा. माझ्या वतीने देवाजवळ करुणा भाका आणि त्या वैकुंठ राजाला अशी विनंती करा, माझी आठवण ठेवून मला वैकुंठीला नेण्याकरता लवकर मूळ पाठवा. तुकारामांना वैकुंठाला म्हणजे आपल्या माहेराला परतावयाचे आहे. त्यासाठी ते अत्यंत आतुर झालेले आहेत. पूर्वी मुलीला सासरहून माहेरी न्यावयाचे झाले तर त्यासाठी माहेरचा माणूस बोलावणे घेऊन येत असे. हे बोलावणे म्हणजे मूळ येणं.
तुकाराम महाराज असे वैकुंठाहून आपल्याला बोलावणे का येत नाही म्हणून अगतिक झाले आहेत. आपुल्या माहेरा जाईन मी आता, निरोप या संता हाती आला. तुका म्हणे आता येतील न्यावया, अंगे आपुलिया मायबाप. मी आता आपल्या मायबापांच्या घरी जाईन. माझ्या मायबापांचा निरोप या संतांच्याकडून आता आला आहे. बहुतेक माझे मायबाप स्वतः मला नेण्याकरता येतील. पैल आले हरी शंखचक्र शोभे करी, गरुड येतो फडात्कारे, नाभी नाभी म्हणे त्वरे. मुकुट कुंडलांच्या दीप्ती, तेजे लोपला गभस्ती. मेघश्यामवर्ण हरी मूर्ती डोळस साजिरी, चतुर्भुज वैजयंती गळामाळ हे रुळती. पितांबर झळके कैसा उजळल्या दाही दिशा. तुका झालासे संतुष्ट घरा आले वैकुंठपीठ. खरेच पलीकडे थोड्या अंतरावर हरी येत असलेले दिसतात, ज्यांच्या हातात शंख चक्र शोभत आहेत. गरुड आपले पंख फडफड करीत आहे. त्यावर बसलेले भगवान भिवू नकोस, मी त्वरेने आलोच असे म्हणत आहेत. मुकुट कुंडलांच्या दैदिप्यमान तेजाने सूर्य देखील लोपला आहे. मेघाच्या वर्णाप्रमाणे ज्याचा श्यामवर्ण आहे आणि सुंदर डोळे असलेले व लावण्य संपन्न ज्याची आकृती आहे, ज्याला चतुर्भुज आहेत, वैजयंती माला ज्याच्या गळ्यात शोभत आहेत आणि पितांबर तर असा काही झळकत आहे की त्याच्या तेजाने 10 दिशा प्रकाशित झाल्या आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, असा तो वैकुंठ पीठाधीश हरी माझ्या घरी येत असलेला पाहून मी फार संतुष्ट झालो आहे. शंखचक्र गदा पद्म पैल आला पुरुषोत्तम, नाभी नाभी भक्तराया वेगी पावलो सकया. दुरून येता दिसे दृष्टी, धाके दोष पळती सृष्टी, तुका देखुनी एकला वैकुंठीहून हरी आला. शंख चक्र गदा आणि पद्म हातात धारण केलेला पुरुषोत्तम पलीकडे थोड्या अंतरावर आला आहे. माझ्या प्रिय भक्तराया भिवू नकोस, मी आलोच असे तो म्हणत आहे. तो हरी दुरून येत असलेला डोळ्याला दिसत आहे. त्याच्या भयाने सर्व पापे दाही दिशांकडे पळत आहेत. सकळ ही माझी बोळवण करा, परतोनी घरा जावे तुम्ही. कर्मधर्मे तुम्हा असावे कल्याण, घ्या माझे वचन आशीर्वाद. वाढवूनी दिले एकाचिया हाती, सकळ निश्चिंती झाली तेथे. आता मज जाणे प्राणेश्वरासवे, मी माझिया भावे अनुसरलो. वाढविता लोभ होईल उशीर, अवघीच स्थिर करा ठाई. धर्म अर्थ काम झाला एके ठाई, मेळविला जीही हातोहात.
तुका म्हणे तुम्हा आम्हा हेची भेटी, उरल्या त्या गोष्टी बोलावया. तुकारामांनी सर्वांना विनवणी केली आहे, तुम्ही आपापल्या घरी परत जावे, माझ्या मागून येऊ नये. तुम्ही स्वधर्माप्रमाणे कर्तव्ये करावीत तर तुमचे कल्याण होईल असा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. मला देवाबरोबर जावयाचे आहे. तुमच्या लोभात गुंतलो तर उशीर होईल. आता ही आपली शेवटचीच भेट आहे. लोकांनी आपला शोध घेऊ नये म्हणून ते पुन्हा उपदेश करीत आहेत. वाराणसीपर्यंत असो सुस्वरूप, सांगावा निरोप संतांसी हा. येतुनिया आम्हा जाणे निजधामा, सवे असे आम्हा गरुड हा. कृपा असे द्यावी मज दिनावरी, जातसो माहेरी तुका म्हणे. पंढरीहून काशीपर्यंत सर्वांचे कल्याण होवो. मी वैकुंठाला जात आहे, हा माझा निरोप सर्व संतांना सांगा. आता या मृत्यूलोकातून आम्हाला वैकुंठाला जावयाचे आहे. आमच्याबरोबर गरुड आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मज दिनावर कृपा असू द्या, मी आता माहेरी जात आहे. आम्ही जातो तुम्ही कृपा असू द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी. वाडवेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावितो. अंतकाळी विठो आम्हासी पावला, कुडीसहित झाला गुप्त तुका. लोकहो, मी आता वैकुंठाला जात आहे. तुम्हा सर्वांची माझ्यावर कृपा असू द्यावी आणि सर्वांना हीच माझी विनंती सांगा. फार वेळ झाला, पांडुरंग उभा आहे, तो श्रीरंग वैकुंठाला नेण्याकरता मला बोलावीत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या प्रयाणाच्या वेळी विठ्ठल माझ्यावर प्रसन्न झाला आणि मी देहासकट गुप्त झालो. न देखीजे ऐसे केले या विठ्ठले दुःखासी, कृपेची या सिंहासनी अधिष्ठानी बैसविले. वाजता तो न लगे वारा, क्षीरसागरा शयनी, तुका म्हणे अवघे ठाई मज पायी राखिले. पुन्हा दुःखाचे दर्शन होणार नाही असे या विठ्ठलाने केले आहे. त्याने कृपा करून जगाचे अधिष्ठान असलेल्या ब्रह्मरूप सिंहासनावर बसविले आहे. मला विठ्ठलाने क्षीरसागराच्या शय्येवर बसवले आहे. त्यामुळे तेथे कोणत्याही दुःखाचा कितीही वारा सुटला तरी तो झोंबत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, विठ्ठलाने सर्व ठिकाणी माझे ब्रह्मरूपाने व्यापकत्व ठेवून दिव्य देहाने आपल्या चरणाजवळही ठेवले आहे. अशा रीतीने विठ्ठलाने उपरोक्ष साक्षात्कार देऊन व्यापक ब्रह्मरूप केले आणि भक्तिप्रेम देऊन वैकुंठालाही नेले आहे. तुकारामांच्या प्रयाणकालाच्या प्रसंगांबद्दल व त्यांच्या वैकुंठ गमनाबद्दल विद्वानांच्यात मतमतांतरे आहेत.
तुकाराम सदेह वैकुंठाला गेले ही वारकऱ्यांची, सर्वसामान्यांची व भाविकांची श्रद्धा आहे. मात्र आधुनिक बुद्धिप्रामाण्यवादी मंडळींना ही गोष्ट पटण्यासारखी नाही. भावे यांच्या मते ज्ञानदेवांच्या प्रमाणे तुकारामही समाधिस्थ झाले, तर डॉ. पेंडसे व दिलीप चित्रे यांच्या मते ते वाराणसीकडे निघून गेले, तर डॉ. रा. द. रानडे यांच्या मते त्यांची काया गोविंदरूप झाली, तर बेंद्रे यांच्या मते यौगिक क्रियेने देह मारुतरूप केला. मात्र कवडे, दयानंद पोद्दार, सुदाम सावरकर, अ. ना. देशपांडे यांनी तुकारामांचा त्यांच्या विरोधकांनी खून केला व त्यांचे प्रेत इंद्रायणीच्या डोहात फेकून दिले असे मत व्यक्त केले आहे. कीर्तन करताना तुकाराम अचानक कसे गुप्त झाले ही गोष्ट कोणाला समजली नाही. तुकारामांचे पुत्र नारायणबुवा यांनी तुकोबाराय कीर्तन करिता करिता अदृश्य झाले असे म्हटले आहे. संत तुकाराम महाराज फाल्गुन वद्य द्वितीयेला गुप्त झाले. फाल्गुन वद्य पंचमीला त्यांची टाळ वीणा गोधडी सापडली. 5 दिवस सर्व भक्तांनी कीर्तन भजन केले. तुकोबा हे सदेह वैकुंठाला गेले, त्यामुळे त्यांचे क्रियाक्रमांतर करण्याची गरज नाही असा रामेश्वर भट्टांनी शास्त्रार्थ सांगितला. त्यावेळपासून महाराजांचा प्रयाणाचा महोत्सव देहू येथे फाल्गुन वद्य द्वितीया ते पंचमी असा दरवर्षी होत असतो. फाल्गुन वद्य द्वितीया व सोमवार या दोन गोष्टी त्यांच्या प्रयाणासंदर्भात निश्चित आहेत. आता नाही तुका पुन्हा हरपला लोका. शके 1571 फाल्गुन वद्य द्वितीया सोमवासरी प्रथम प्रहरी तुकोबा गुप्त झाले अशी गाथेत नोंद आहे.